हा काही राजकीय आखाडा नाही आहे की मी उमेदवार आहे, तू उमेदवार आहे, मग आपण मतदान करूया. हे आपलं आहे कल्चरल गोष्ट आहे. सांस्कृतिक क्षेत्रात निवडणूक घेणं मलाही योग्य वाटत नाही आहे. म्हणजे सामंतसाहेब बोलले ते अतिशय योग्य आहे. तर त्या दृष्टीने कसं आपल्याला पुढे वाटचाल करता येईल त्याचा अभ्यास करावा लागेल, कारण मला आत्ताच 5 महिने झालेत. <laughs> पण साधारण इथे काय पद्धतीने डिसिजन्स घेतले जातात याचा मलाही अभ्यास करावा लागेल.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. 100वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आणि शुभारंभ जो आहे Pune त पिंपरी चिंचवड येथे बरेच कार्यक्रम होत आहेत. कार्यक्रमांची रेलचेल आहे, विविध कलाकार मंडळी, natya dindi निघाली आणि या सगळ्या गडबडीत आपण संवाद साधूया Prashant damle यांच्यासोबत. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
आणि इतकं छान पद्धतीने आयोजन आणि सगळ्या गोष्टी होतात आणि आज शुभारंभाचा तिसरा दिवस आहे, आज उद्घाटन झाल्यानंतर, आणि आजही खूप बऱ्याच कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे.
हो हो
काय पद्धतीने भावना व्यक्त कराव्याशा वाटतात? कारण natya दिंडीत आपली सगळी गडबडच होती,
हो, काल म्हणजे कोण काय बोलते काय कळतच नव्हतं, इतका आनंद होता
पण इतके कलाकार त्यात सहभागी झाले, छान.
खूप. म्हणजे जवळजवळ 106 कलाकार सहभागी झाले होते. त्यामुळे कारण 100 natyasanmelan एक वेगळं आहे आणि हे फक्त natyasanmelan हे फक्त 2 दिवसाचंच नाही आहे, तर हे 4 ते 5 महिन्याचं आहे. म्हणजे आपली सुरुवात झाली सांगलीपासून, सांगलीपासून पण नाही तंजावरपासून सुरू झाली. म्हणजे माझ्याकडे सगळं लेखीच आहे. 27 डिसेंबरला तंजावरला आपला प्रारंभ झाला.
हो, बरोबर बरोबर,
त्यानंतर 29 मेला, 29 जानेवारीला मुहूर्तमेढ सांगलीला झाली. त्यानंतर आपण 5 जानेवारीला विभागीय संमेलनाचा शुभारंभ केला Pune त.
अगदी.
आज आता 6-7 जानेवारी संमेलन आहे आपल्या इथे. आणि आज संध्याकाळी माननीय देवेंद्रजीच्या हस्ते आणि मुनगंटीवार साहेबांच्या हस्ते आणि अजितदादांच्या हस्ते हे संमेलन हस्तांतरण सोहळा आहे. आणि मग पुढे जाईल ते, हे आता इथून जाईल, आपली उद्घाटन झालं तर सोलापूरला जाणार आहे. आणि सोलापूर आहे, बीड आहे, लातूर आहे, अहमदनगर आहे, नागपूर आहे, मुंबई आहे आणि समारोप आपल्या रत्नागिरीत आहे. आणि हे साधारण म्हणजे आता 5 महिन्याची आमची दिवाळी आहे कलावंतांची. त्यामुळे सर्व ठिकाणी जितके जास्त कलाकार आमचे येतील तेव्हा तिथल्या स्थानिक कलाकारांना एक बळ मिळणार आहे, कारण स्वतःची कला दाखवण्यासाठी त्यांना आपण स्टेज उपलब्ध करून देतोय.
हो, अगदी.
त्यानंतर 22 ठिकाणी नाट्यजागर आहे. नाट्यजागरच्या अंतर्गत आपण एकांकिका स्पर्धा घेतोय, बालनाट्य स्पर्धा घेतोय, संगीत नाटक पद स्पर्धा घेतोय.
अगदी.
अशा 6 वेगवेगळ्या विविध स्पर्धा आहेत. आणि या 6 विविध स्पर्धातून माझ्या अंदाजाप्रमाणे कमीत कमी 8,500 ते 9,000 महाराष्ट्रातले कलावंत भाग घेणार आहेत, सहभागी होणार आहेत. आणि मला खात्री आहे की साधारणपणे एप्रिलला याची फायनल राऊंड होणार आहे. आणि या 9,500 9,500 हजारातून कमीत कमी 50 उत्तम कलावंत तरी मिळतील आपल्याला.
अगदी.
फक्त नाटकातलेच नाहीत, एकांकिका आहे, एकपात्री आहे, नाट्यवाचन आहे. नाट्यवाचन फार महत्त्वाचं एक भाग आहे नाटकाचा.
आणि संगीत नाटक स्पर्धा आहे, पद नाटक स्पर्धा आहे. तर मला वाटतं कमीत कमी 50 प्रॉमिसिंग कलाकार मिळतील याची मला खात्री आहे. आणि नाट्य परिषदेची जबाबदारी येईल की या 50 कला रंगकर्मींना आपल्याला ग्रूम कसं करता येईल, कारण ग्रूमिंग हे महत्त्वाचं आहे.
हो.
तर त्या दृष्टीने परिषदेची तयारी सुरू आहे. आणि शेवटच्या 9 ज्या एकांकिका फायनलला येणार आहेत त्या एकांकिकांसाठी आम्ही 4 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर ठेवलेलं आहे. आणि त्या प्रशिक्षण शिबिरासाठी आम्ही वेगवेगळे दिग्दर्शक नेमलेले आहेत.
अरे वा. बर.
म्हणजे समजा कुठली सांगलीची एखादी एकांकिका आली असेल फायनलला, तर सांगलीच्या एकांकिकेला एक आमचा दिग्दर्शक जाईल, फॉर एक्झाम्पल पुरुषोत्तम बिर्डे, तिथे 4 दिवस तिथे राहतील, त्या कलाकारांबरोबर राहतील, त्यांच्या कलाकारांच्या चुका सांगतील, काय करायला पाहिजे ते सांगतील, त्यांच्याकडून करून घेतील.
बर. अरे
सो फायनलला ज्या 9 येणार आहेत एकांकिका, त्या एकांकिकांना त्या त्या दिग्दर्शकांची दिग्दर्शकांची नावं लागणार आहेत. त्यामुळे त्या दिग्दर्शकांमध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची स्पर्धा असणार आहे.
अरे वा.
एकांकिका स्पर्धा असणारच आहे, पण माझी एकांकिका उत्तम कशी होईल, म्हणजे मला परत एकदा कॉलेजच्या दिवसांची आठवण झाली. म्हणजे डॉक्टर अनिल बांदिवडेकर, सतीश पुळेकर असे एकदम आजचे तगडे, त्यावेळी पण कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचे. तर आता तसंच झालेलं आहे की आता आपली जी महाराष्ट्र राज्याची जी व्यावसायिक स्पर्धा असते त्या स्पर्धेसारखंच हे होणार आहे.
हो.
कारण आपण आता एकांकिकेला दिग्दर्शकाची
ती एक वेगळी बाजू.
मेंटॉर आपण म्हणतो ना, मेंटॉर, आपण मेंटॉर देणार आहोत.
नक्कीच. आणि 100रावं आहे त्यामुळे आपण सगळेच हा ऐतिहासिक क्षण अनुभवतोय. अर्थात यावेळेस 5 महिने विविध ठिकाणी त्या गोष्टीही तुम्ही सांगितलेल्या आहेत. पण मला वाटतं या निमित्तानं विविध विषयही समोर मांडता आले. जसं तुम्ही काल मुख्यमंत्री आले तेव्हा भाडे असेल, नाट्यगृहांचं भाडे असेल, त्या सगळ्या गोष्टी मला वाटतं एक विषयही सॉल्व्ह झालेला आहे तो विजेच्या बिलाचा.
अगदी अगदी आहे. पिंपरी चिंचवड नाट्यगृहाचं भाडं आणि इलेक्ट्रिसिटीचं चार्जेस हे महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, आशियामध्ये जास्त होते.
हो.
तर त्याच्यासाठी आम्ही गेली 1.5-2 वर्ष पाठपुरावा करत होतो, पण ते काही आम्हाला फळ मिळत नव्हतं. मग शेवटी म्हटलं एकच आपला कुऱ्हाडीचा घाव घालावा, आणि तो मुख्यमंत्र्यांनी पुढच्या 2 तासात त्यांनी सांगितले. आणि आमचे माननीय जे आयुक्त आहेत त्यांनीसुद्धा 2 तासात GR काढून पूर्ववत भाडं केलेलं आहे त्याचं.
नक्कीच. पण हा विषय म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून बिनविरोध या सगळ्या गोष्टी होणं किती गरजेचं आहे आणि या सगळ्याबद्दल बोललं गेलं. पण तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
कुठला बिनविरोध, कसला बिनविरोध?
निवड आणि या सगळ्या गोष्टींबद्दल जे सामंत बोलले आहे.
नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. कसं आहे की हा काही राजकीय आखाडा नाही आहे की मी उमेदवार आहे, तू उमेदवार आहे, मग आपण मतदान करूया.
अगदी.
हे आपलं आहे कल्चरल गोष्ट आहे. सांस्कृतिक क्षेत्रात निवडणूक घेणं मलाही योग्य वाटत नाही आहे. म्हणजे सामंतसाहेब बोलले ते अतिशय योग्य आहे. तर त्या दृष्टीने कसं आपल्याला पुढे वाटचाल करता येईल त्याचा अभ्यास करावा लागेल, कारण मला आत्ताच 5 महिने झालेत.
<laughs> पण साधारण इथे काय पद्धतीने डिसिजन्स घेतले जातात ह्याचा मलाही अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करून त्याप्रमाणे पद्धत ठरवता येईल. मीही निवडणुकीच्या विरुद्ध आहे, अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या विरुद्ध आहे, कारण अध्यक्ष हा सर्वश्रेष्ठ असतो, त्याला प्रत्येक गोष्टीची माहिती असते म्हणून तो अध्यक्ष असतो, नाही का?
अगदी अगदी. शेवटचा प्रश्न असा की एवढी मोठी जबाबदारी, natyasanmelan करणं खूप महत्त्वाची जबाबदारी, मोठी जबाबदारी आणि याच्यात अनेक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागलं असेल, तर त्या अडचणी कोणत्या होत्या आणि त्याला कशा पद्धतीनं तुम्ही सामोरं जाऊन या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर पद्धतीने घडवून आणल्या?
नाही, खरं सांगा, माझी वृत्ती काय माहिती आहे का, अडचणी येणार हे आपल्याला माहिती असतं.
बरोबर.
So you should be mentally prepared, बरोबर की नाही?
right.
म्हणजे अडचणी आली आणि त्याचा कांगाव करत बसायचा आहे हे काही मला जमत नाही आणि आजपर्यंत जमलेलं नाही आहे. अडचणी कुठली म्हणजे नाटक करताना पण अडचणी येतात, पण आपण त्याच्यातून मार्ग शोधत असतो, बरोबर की नाही?
हो. अगदी.
पुढच्या नाटकाच्या प्रोडक्शनच्या वेळी मी ती अडचण येणार नाही याची काळजी घेतो.
कालचं तर हाऊसफुल होतं नाटक आणि त्याच्यासाठी प्रेक्षकांनी इतका, पण तुम्ही आलात आणि त्याच्यानंतर सगळं.
हो, म्हणजे ते 80 तिथे 85 आपल्याकडे म्हण आहे, 80 तिथे 85. तसं कालच्या रामकृष्ण मोरेच्या प्रयोगाला झालं काय होतं की आधीच्या नाटकाचे जे नाटक होतं त्या नाटकाला 700-800 रसिक प्रेक्षक होते आणि पुढच्या नाटकाचे साधारण 1500 ते 1600 लोकं होते. त्या आधीच्या नाटकाचे लोकं बाहेर पडायला त्यांना ते म्हणा आम्हाला पण हे नाटक बघायचं आहे, त्यामुळे आधीचे 700 आणि बाहेरचे 1500-1600, म्हणजे 80 तिथे 85 आपण म्हणतो तिथे 1300च्या जागी जवळजवळ 2500-2800 झाले होते.
हो.
पण सुदैवाने सगळे रसिक असल्यामुळे आणि मी त्यांना नम्र आवाहन केलं की बाबा ठीक आहे ना, सगळ्यांना नाटक बघायचं आहे, आम्हालाही नाटक करायचं आहे, जिथे आहात तिथे बसून घ्या, आणि सगळ्यांनी मान्य केलं आणि आमचं नाटक रंगलं काल.
हो, पण चांगली. हां. नक्कीच. आणि शुभारंभ इतका सुंदर झालेला आहे, मला वाटतं पुढचेही विविध कार्यक्रम जे आहेत ते उत्तम पद्धतीने होतील, त्यासाठी शुभेच्छा sir.
अगदी.
Thank you so much.